जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप 28 ते 30 लोकांना त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी त्यांना नाव विचारून, त्यांचं आयडेंटिफिकेशन, त्यांचं परिचयपत्र, त्यांचं नाव विचारून त्यांना गोळ्या मारण्याचं काम केलेलं आहे. मी किशोर पवार, आज मी विश्लेषण करणार आहे पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा एक विश्लेषण. या हल्ल्यामध्ये जवळपास 28 ते 30 लोकांना मारण्यात आलेलं आहे. कदाचित हा आकडा जास्त बी असू शकतो, अजून त्याचे पूर्ण आकडे आलेले नाहीत. मारणारे 4 दहशतवादी होते, त्यापैकी 3 दहशतवादी हे पाकिस्तानचे आणि एक दहशतवादी हा तिथलाच स्थानिक व्यक्ती होता. त्यांनी या 3 दहशतवाद्यांना मदत करून या 4 लोकांनी पहलगाम येथे जवळपास 52 राऊंड मारून, गोळ्यांचे 52 राऊंड त्यांनी त्या ठिकाणी झाडल्या आणि 28 ते 30 पर्यटकांना मारण्याचं काम केलं. त्यापैकीच एक परिवार, एक फॅमिली त्या ठिकाणी आपल्या एन्जॉय करण्यासाठी तिथे गेलेले होते. त्यापैकी पल्लवी, त्यांचा मुलगा आणि त्यांचे पती मंजुनाथ. मंजुनाथ यांना सुद्धा आतंकवाद्यांनी त्यांचं नाव विचारून गोळी मारली. तेव्हा ती त्यांची पत्नी त्या आतंकवाद्याला, त्या दहशतवाद्याला म्हणते, तुम्ही माझ्या पतीला मारलेला आहे, तुम्ही मलाही मारा. तेव्हा तो आतंकवादी म्हणतो, आम्ही तुला मारणार नाही, तू सांग मोदीला की इथं आमचं चालणार. मोदीला सांग की आम्ही तुम्हाला भीत नाही, आम्ही तुम्हाला घाबरत नाही. हे अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारच्या ठिकाणी त्या आतंकवाद्याने, त्या दहशतवाद्याने त्या पल्लवीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदीच नव्हे तर भारतीयांना तो दहशतवादी त्या ठिकाणी सांगतोय. 28 ते 30 लोकांपैकी 2 विदेशी पर्यटक आहेत, एक इस्रायलचा आहे आणि दुसरा इटलीचा आहे. आणि बाकीचे जे पर्यटक आहेत ते भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातले, कर्नाटक, वेगवेगळ्या जातीतली ती लोक होती. आणि त्यांना त्यांचं नाव म्हणजेच त्यांचा धर्म पाहून त्यांना त्या ठिकाणी गोळी मारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आक्रमण त्यांनी दुपारी 3च्या सुमारास केलेले आहे. या आतंकवादी आले, यांची जी वेशभूषा होती ती भारतीय सैन्याची होती, त्यामुळं बऱ्याच पर्यटकांना असं वाटलं की भारतीय सैन्यच आहे, परंतु तसं नव्हतं. ते भारतीय सैन्याच्या वेशामध्ये आलेले आतंकवादी होते, दहशतवादी. आणि आल्यानंतर त्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. आता हे आतंकवादी कोण होते?
याची जबाबदारी कोणी घेतली तर TRF म्हणजे the regiments front, जे की पाकिस्तानची एक दहशतवादी संघटना आहे, जी लष्कर ए तय्यबाला साथ देणारी आहे, त्यांची सहयोगी संघटना. पाकिस्तानमध्ये बसलेला त्यांचा प्रमुख, त्याचं नाव आहे शेख मुज्जाद गुल, याने ही जबाबदारी घेतलेली आहे. अशाच प्रकारचा हल्ला 14 फेब्रुवारी 2019 मध्ये सुद्धा पुलवामा येथे झाला. त्याच्यामध्ये जवळपास 40 भारतीय सैन्य मारले गेलं. त्याची जबाबदारी सुद्धा TRF नेच घेतलेली आहे. ते सुद्धा फिदियान आतंकवादी दहशतवादीच होते. सांगितले की आतंकवाद्याचा धर्म नसतो, मग हे धर्म विचारून नाव विचारून का मारत होते? हा एक मोठा प्रश्न आहे. त्यांनी या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची आवश्यकता आहे. हे आतंकवादी कुठून आले होते तर किस्तवाडच्या मार्गाने ते <clears throat> Kokernag नावाचं एक ठिकाण आहे, तिथून ते दक्षिण काश्मीर पर्यंत आणि तिथून ते बाय पहलगाव तिथे आले. आता पहलगाव हे फार प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, त्याला मिनी स्वित्झर्लंड सुद्धा म्हणतात. तिथं असणारी हिरवीगार डोंगर आणि डोंगरांवरती देवदार वृक्षांची वनराई, असं सुंदर असं ते ठिकाण, ते स्वर्ग. आणि त्या स्वर्गामध्ये अशा प्रकारचे राक्षस येत असतील तर त्यांना संपवण्याची आवश्यकता. या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी गोळ्या झाडल्यानंतर ते त्याच वनराईमध्ये पायी आणि पुढे खच्चरांच्या मदतीने ते पळून गेले. 2019 मध्ये जेव्हा यांनी हमला केला होता तेव्हा सुद्धा जवळपास 40 लोकांना आपल्या भारतीय सैन्यातल्या सैनिकांना बलिदान द्यावं लागलं, त्यांना शहीद व्हावं लागलं. तत्पूर्वी इसवी सन 2000 मध्ये सुद्धा याच संघटनेने त्या ठिकाणी हमला करण्याचं काम केलं आणि 30 नागरिकांना मारण्याचं काम केलेलं आहे. पुन्हा आजचा दिवस पुन्हा त्यांनी 22 एप्रिलला मारण्याचं काम केलं आहे. आजचा दिवस सुद्धा फार महत्वाचा आहे. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरबमध्ये तिथे दौऱ्यावरती आहेत आणि पुन्हा त्यांनी भारतातल्या 28 ते 30 नागरिकांना पर्यटकांना मारण्याचं काम केलेलं आहे. आणि हे जे ठिकाण आहे ते अमरनाथ यात्रेचं जे बेस कॅम्प आहे, ते त्या बेस कॅम्प पासून बेस कॅम्प जे आहे त्याचं आणि या आतंकवादी हमल्याचं जे ठिकाण आहे ते फक्त 15 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे जुलैमध्ये जी अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे तत्पूर्वी यांनी आक्रमण करून, हा हमला करून त्याने सांगितलेलं आहे की तुमची जी अमरनाथ यात्रा आहे ती सुरक्षित होऊ देणार नाही. तुम्ही घाबरून जायचं, पळून जायचं, तुम्ही यात्रेला यायचं नाही, अशाच काहीसा संदेश या हमल्यातून आपल्याला जाणवतोय, दिसतोय. तरी सुद्धा आपण भारतीय या आतंकवाद्यांना, या दहशतवाद्यांना कुठल्याही प्रकारचं भीत नाही, घाबरत नाही. आम्ही याचा भारतीय सैन्याच्या माध्यमातून नक्कीच तुमचा प्रतिकार करू आणि तुमचा बदला घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझा आजचं विश्लेषण इथे थांबूया. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका.